अक्कलकोट दुधनी रस्ता देतो मृत्यूला आमंत्रण. अक्कलकोट तालुक्यातील अक्कलकोट दुधनी गाणगापूर रस्त्याची भयानक दुरावस्था झाली असून हा रस्ता प्रत्येक वाहनधारकासाठी मृत्यूचा सापळा बनलेला आहे. रुद्देवाडी ते दुधनी गावापर्यंतच्या रस्त्यावर तर ठिकठिकाणी खड्डेच खड्डे पडलेले आहेत. यामुळे हा रस्त्यावर खड्डे आहेत की खड्ड्यातच रस्ता आहे याचा अंदाज करणे वाहनधारकांना मुश्किल झाले आहे. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे अपघात होण्याचे प्रमाण वाढलेले आहेत. यासाठी बांधकाम विभागातील संबंधित अधिकारी वेळीच लक्ष घालून हा रस्ता दुरुस्त करून घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा परिसरातील नागरिकांनी दिला आहे. दत्तात्रय हिळ्ळीसर, दुधनी प्रतिनिधी, स्टार न्यूज परिवार, सोलापूर.
रस्ता अक्कलकोट दुधनी हा रस्ता आहे. एवढा मोठा खड्डा पडलेला आहे. फक्त अशा प्रकारचा झेंडा लावलेला आहे. अनेक जणांच्या या ठिकाणी ॲक्सिडेंट होऊन मृत्युमुखी पडलेले आहेत, तरी देखील हा खड्डा भरण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत नाही आहे. अतिशय निकृष्ट दर्जाचा रस्ता केल्यामुळे आता या ठिकाणी कधी गाडी, लोडेड गाडी येऊन पलटी होते सांगता येत नाही. अशा प्रकारची भयानक परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. या ठिकाणी बघू शकता, ट्रक येत आहे. या ठिकाणी मोठा खड्डा पडलेला आहे. या खड्ड्यामध्ये चुकून लोडेड गाडी ह्या बाजूला जर झालं तर 100% गाडी पलटी होऊ शकते. त्यामुळे शासनानं ताबडतोब या ठिकाणी लक्ष देऊन, लोकप्रतिनिधी असतील, शासन असतील, बांधकाम विभाग असतील, या ठिकाणी लक्ष देऊन हा खड्डा भरून घेणे व ताबडतोब भरून घेण्याचं काम करावं, अशा प्रकारची एक लोकांची मागणी दिसून येत आहे.